कामाच्या धावपळीमध्ये अळीव भिजत घालून लाडू बनवायला वेळ नसतो, तर आज आपण कमी वेळेमध्ये सोप्या पद्धतीने अळीवचे लाडू बनवणार आहोत. इथे मी शंभर ग्रॅम अळीव घेतले आहे, ते लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तसेच पाव किलो सुकं खोबरं घेतलं आहे, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. खोबऱ्याचा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. इथे पाव किलो खारीक घेतली आहे, तिच्या बिया काढून आता ते सुद्धा आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. शंभर ग्रॅम पांढरे तीळ घेतले आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचे, करपू द्यायचं नाहीये. पॅनमध्ये मी आता एक चमचा तूप घालून घेतले आहे, त्यामध्ये घालायचे आहे शंभर ग्रॅम मनुके. तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. बघा मनुके किती छान फुलले आहेत. उरलेल्या तुपामध्ये मी घालून घेणार आहे काजू बदाम, ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ते भाजून झाल्यावर त्याच पॅनमध्ये मी आता घालून घेणार आहे पाव किलो गूळ आणि त्यामध्ये घालून घेणार आहे अर्धा कप पाणी. पाक आपल्याला घट्टच करायचा आहे, गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. बघा गूळ आता छान वितळायला सुरुवात झाली आहे आणि आता त्याला छान उकळी आली आहे. एका मोठ्या परातीमध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले अळीव, सुकं खोबरं भाजून घेतलेलं, खारीक, तीळ, मनुके, क्रश केलेले काजू बदाम, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर, वेलची पावडर सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं की आपण तयार करून घेतलेला पाक त्यावर घालून घेणार आहोत. पाक गरम असतो, चमच्याच्या साहाय्याने आपण तो सर्व जिन्नसमध्ये एकजीव करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे आपण पाक मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला आवडतील त्या साईजनुसार लाडू वळून घ्यायचे आहेत. अळीव हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहे. वाढत्या कंबरदुखीवर, सांधेदुखीवर, बाळंतिणीसाठी उपयुक्त मऊ असे अळिवचे लाडू तयार. बघा किती छान लाडू झाले आहेत आपले.